कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी आज उल्हासनगरमध्ये जनता दरबार घेतला. यावेळी शेकडो नागरिकांनी त्यांच्याकडे समस्या मांडल्या. या सर्व समस्या तातडीनं मार्गी लावण्याचं आश्वासन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिलंय. सलग तिसऱ्यांदा उल्हासनगर वासियांनी मोठं मताधिक्य देत कल्याण लोकसभेतून मला खासदार म्हणून निवडून दिलं आहे. त्यामुळे येत्या काळात उल्हासनगरमध्ये मोठ्या प्रमाणात विकासकामं करण्याचा निर्धार यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला. यापूर्वी उल्हासनगरमधील अनधिकृत इमारतींचं नियमितीकरण, चांगले रस्ते या सुविधा उल्हासनगरवासियांना दिल्या असून लवकरच उल्हासनगर शहरासाठी स्वतंत्र जलस्रोत निर्माण केला जाणार आहे. याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील मंजुरी दिल्याचं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले. तर शहरात चांगले गार्डन, समाज मंदिर उभारणार असल्याचंही खासदार शिंदे यांनी सांगितलंय. उल्हासनगरच्या चोपडा कोर्ट परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन उभारण्याच्या कामाचं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी भूमिपूजन केलं. तसंच उल्हासनगरमधून जाणाऱ्या कल्याण badlapur रस्त्यावर लवकरच मेट्रो आणि एलिव्हेटेड फ्लायओव्हर उभारण्यात येणार असल्याचं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलंय.
दरवेळेसारखं आजही जनता दरबार उल्हासनगरमध्ये असेल, गेल्या आठवड्यामध्ये डोंबिवलीमध्ये होतो. हजारो लोक या जनता दरबारमध्ये येत असतात, आपली कैफियत मांडत असतात, आपले प्रश्न सोड सुटतात म्हणून इथपर्यंत येत असतात. तिसऱ्यांदा या उल्हासनगरवासियांनी कल्याण लोकसभेमधील सगळ्या नागरिकांनी विश्वास दाखवला आणि तिसऱ्यांदा त्यांनी खासदारमधून पुन्हा निवडून आणलं. उल्हासनगरमधून देखील मोठं मताधिक्य इथे मिळालं. त्या उल्हासनगरवासियांच्या सगळ्यांचं खूप खूप मी धन्यवाद देखील व्यक्त करतो. आणि उल्हासनगरचा सगळ्यात मोठा ज्वलंत विषय होता रेग्युलरायझेशनचा, तो आपण पूर्ण केला. त्याचबरोबर या उल्हासनगरमध्ये इन्फ्रा रस्त्यांची कामं होती, ती आपण आता करतोय, त्यांची कामं जी आहेत सुरू आहे. उल्हासनगरसाठी स्वतःचा पाण्याचा विषय होता ओन सोर्सचा, तो कालच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मीटिंगमध्ये त्याला देखील जे आहे ही काही दिवसामध्ये मान्य पैसे जे लागणार, निधी लागणार आहे तो निधी तिथे मिळेल, जेणेकरून उल्हासनगरला भविष्यामध्ये कधीच पाण्याचा प्रॉब्लेम होणार नाही, जेव्हा उल्हासनगरचं स्वतःचं ओन सोर्स हे डेव्हलप होईल. आणि त्याचबरोबर आता वेगवेगळ्या मागण्या असतात, गार्डन्स आहे, अजून समाज मंदिर आहे. आताच एक डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवनाचं चार कोटीचं भूमिपूजन देखील मी करून आलो. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता या उल्हासनगरवासियांना, या कल्याण लोकसभेतील जनतेला असेल, त्या त्या गोष्टी पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी करू. भविष्यामध्ये या कल्याण badlapur रोडवरती आपण मेट्रो आणि त्याचबरोबर एलिव्हेटेड फ्लायओव्हर, जेणेकरून ट्रॅफिकची समस्या देखील या उल्हासनगरची कमी होईल, तेच देखील आपण मागणी एम एम आर डी एकडे केलेली आहे. भविष्यामध्ये आपल्याला हे उल्हासनगर शहर देखील जसं आता कल्याण डोंबिवली जोडलं जातंय, तसं उल्हासनगर शहर देखील मेट्रोनी जोडलं जाईल, एवढंच मी आपल्याला सांगू शकतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.